ऑगस्ट महिन्यामध्ये आणि आता सप्टेंबर महिन्यामध्ये जे अतिवृष्टी साधारणत आपल्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्याच्यामुळं साधारणतः प्राथमिक अंदाजानुसार आणि काल पण मला वाटतं सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा इतर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस हा झालेला आहे कालच्या आकडेवारीनुसार साधारणतः अडोतीस लाख सत्त्याऐंशी हजार जवळजवळ एकोणचाळीस लाख एकर क्षेत्रावर शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे आणि शेवटी हे निसर्गाचं संकट आहे त्यामुळे या संकटाला तर सगळ्याला आपल्या शेतकऱ्यांना सामोरं गेलंच पाहिजे अनेक शेतकऱ्यांना जे नुकसान झालेलं आहे या अतिवृष्टीमुळं त्या सर्व शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे हे करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री महसूल मंत्री आणि आम्ही सर्वांनी निश्चित प्रकारे दिले आहेत त्यामुळं पंचनाम्याचं काम हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये महसूल आणि कृषी विभागाच्या माध्यमातून सुरू आहे आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे त्या सर्वांना त्या शेतकऱ्यांना ते नुकसान भरपाई मिळण्यासाठी शासन कटिबद्ध आहे आज उपराष्ट्रपती यांचा शपथविधी सोहळा आहे सगळ्या पक्षांच्या एनडीएच्या पक्षांच्या अध्यक्षांना बोलावलेला आहे परंतु आपल्यातर्फे अजितदा प्रफुल्ल पटेल जाणार आहेत त्या ठिकाणी शेवटी प्रत्येक पक्षाचा विषय असतो दादांचे अगोदरचे कार्यक्रम असतील किंवा त्यांचे शेवटी प्रफुल पटेल साहेब तटकरे साहेब आणि अजितदादा हे आमच्या पक्षाचे खूप मोठे तिन्ही नेते आहेत ते तेव्हा तिघांनी विचारविनिमय करून ठरवलं असेल आणि त्यामुळे प्रफुल्ल पटेल साहेब हे सोहळ्यासाठी सांगितलंय की ज्या पद्धतीनं राजकारण सुरू आहे साखरे संदर्भात आणि ऊसा संदर्भात अजित पवार हे ऊस दर धोरण समितीचे अध्यक्ष आहे आणि साखर कारखाना त्यांचा आहे त्यामुळे सगळ्या याच्यामध्ये ते अध्यक्ष का झाले असं त्यांचं म्हणणं आहे असं म्हणणं चुकीचं शेवटी ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि साखर धंदेच्या संदर्भामध्ये किंवा जे साखर कारखाने असतील किंवा असतील किंवा शेतकरी असतील दादा पहिल्यांदा शेतकरी आहेत तर निश्चित प्रकारे दादांच्या माध्यमातून उलटा चांगल्या प्रकारचा न्याय माझ्या राज्यातील शेतकऱ्यांना एक बाजारपू मिळण्यासाठी त्यांना आदेश निश्चित प्रकारे होईल जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये शाब्दिक झुंपलेली दिसत आहे त्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून एकमेकांवर पलटवार सुरू आहे सगळ्यात घडामोडी सुरू आहे आणि एका ओबीसी कार्यकर्त्यांनी लातूर <coughs> वाद तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शंभर टक्के ओबीसी आणि मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात आपल्याला माहिती आहे की आरक्षण झालं सरकारने सरकारची भूमिका एकच आहे की मराठा समाजावरती पण अन्याय झाला नाही पाहिजे ओबीसी समाजावरती पण अन्याय झाला नाही पाहिजे आणि आत्नं निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथजी शिंदेसाहेब अजितदादा साहेब योग्य तो मार्ग काढतील पण ही गोष्ट निश्चित प्रकारे खरी की या बाबतीमध्ये कुणीच मला वाटतं असं वाद हा एकमेकात लावू नये आणि कुणीच कुणाचं त्या बाबतीमध्ये तुम्ही जे म्हणता त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसांनी भूमिका त्यांची स्पष्ट केलेली आहे त्यामुळं ओबीसी आणि मराठा समाज या दोघांना न्याय देण्याची भूमिका राज्य सरकारची आहे हैदराबाद गॅझेटच्या विरोधात तीन याचिका हायकोर्टामध्ये दाखल झालेल्या आहे काय वाटतं एकूणच राज्य सरकारची जी भूमिका आहे की ओबीसीचं नुकसान होणार नाही आणि मी राज्य सरकारची भूमिका पहिल्यांदाच आपल्याला स्पष्ट केली की या बाबतीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाचं आरक्षण नुकसान होणार नाही ही भूमिका राज्याच्या प्रमुखाच्या असल्यामुळं या बाबतीमध्ये सर्वांनी निश्चित राहू बोंडळीचं जर पाहिलं आपण पाल यावेळेस बोंडळीचा प्रभाव मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे कारण की पाऊस ज्या पद्धतीने झाला आहे दहा वर्षापूर्वी जवळपास साठ टक्के प्रॉडक्शन हे देशभरातलं वाया गेलं होतं बोंडळीमुळे कारण की मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान झालं होतं जे टेक्नॉलॉजी येणं अपेक्षित होतं ते काही अवद्यापर्यंत आलेली नाही टू जे आहे ते शेतकऱ्यांना मिळतं कीटकनाशकांचा मारा करावा लागतो कापसा संदर्भात कृषी मंत्री म्हणून आणि हे संदर्भात काय सांगी थ्री इलिगली विकलं जात आहे महाराष्ट्रात पूर्ण आणि बीजी टू जे आहे ते काम करत नाही गोंडळीवर त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होते म्हणजे बेकायदा पद्धतीनं बीजी थ्री बियाणं महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात तेलंगणा आणि गुजरात मधन या बाबतीमध्ये मी निश्चित प्रकारे सांगतो असं जर कुणी बोगस बियाणं वगैरे जर तर देत असेल तर निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये त्याच्यावरती पहिल्यांदा योग्य ती ताबडतोब कारवाई केली जाईल आणि जे आपण म्हटलं शेतकऱ्यांचं जे नुकसान गोंडाळी म्हणून होणार आहे त्या बाबतीमध्ये आम्ही सगळेच आमचा कृषी विभाग या बाबतीमध्ये काय उपाययोजना करणं गरजेचं आहे किंवा काय केल्या पाहिजे यासाठी निश्चित प्रकारे आमच्या सगळ्यांची आम्ही त्या बाबतीमध्ये खबरदारी घेऊ राज्याच्या युवा पक्षाचे छगन भुजबळ जे कुठेतरी कोर्टात जाण्याचं मराठा आरक्षण आणि या सगळ्या विषयांचं सध्या पाहायला मिळत आहे वंशावळ त्यांनी आक्षेप घेतलेला आहे अनेक विषयावर त्यांनी या सगळ्या या बाबतीमध्ये आपण भुजबळ साहेबांना विचारलं तर बरं होईल राज्याचं जे युवा धोरण आहे त्या धोरण समितीमध्ये सूरज चव्हाण यांना सुद्धा सदस्य केलं त्याच्यावरून परत टीका सुरू झालेली आहे म्हणजे प्रदेशाध्यक्ष होते सुरज चव्हाण ते सुरज चव्हाण हे पहिल्यापासूनच त्या समितीमध्ये आहेत आणि शेवटी ते पण युवक आहेत त्यांचं शेवट शेवटी त्या ज्या त्या क्षेत्रामध्ये जे युवक त्यांचं सा म्हणजे ज्यांचं ज्ञान आहे किंवा ज्यांना माहिती त्यामध्ये त्यांनी जर सल्ला दिला तर निश्चित प्रकारे एका राज्याचे युवा धोरण करताना तरुणांना कुठंतरीही मिळेल त्यामुळं सुरज चव्हाणांच्या बाबतीमध्ये आता ठीक आहे तुम्ही आपण राजकीय न पाहता कुठंतरी प्रत्येक माणसामध्ये काहीतरी एक वेगळं त्याचं हे असतं ते घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे अजित पवार स्वतः एवढ्या उचापती करतात म्हणून त्यांना अज्ञातवासात जावं लागतं असं राजीव शेट्टी यांनी आरोप केले <coughs> अज्ञातवासात कालच ते परवा दिवशी कॅबिनेट मिटिंग चालू होती कॅबिनेट मिटिंगमध्ये त्यांचा आमची प्री कॅबिनेट होती अक्षरशः त्यांना खोकला त्यांचा घसायला अक्षरशः दुखत होता आणि डायरेक्ट कॅबिनेट मिटिंगवरनं ते डायरेक्ट आराम करण्यासाठी गेले औषध उपचार डॉक्टरकडे गेले आणि त्यावेळेस त्या दिवशी तर प्रवेश खूप मोठ्या लोकांचे प्रवेश नांदेड भागातले होते परंतु जो दादांना हजर राहता आलं नाही संध्याकाळची आमची दर मंगळवारी खूप महत्त्वाची बैठक सगळ्या आमदारांची सगळ्या मंत्र्यांची असती त्या बैठकीला पण दादाना हजर राहता आलं नाही आणि त्यानंतर दुसऱ्या दोन दिवसानंतर मला वाटतं काल गुरुवारी काल तर दिवसभर मंत्रालयात होते तर दादा कुठं दादाला काय जायची गरज नाही एक प्रश्न असा आहे एक प्रश्न असा ए संदर्भामध्ये उसामध्ये आपण एआय वापरतोय उसा, वापरतो उसा सोबतच इतर दोन तीन पिकं आपण एआयच्या माध्यमातून त्यासाठी पाचशे कोटी रुपये पवार यांनी मध्यंतरी जाहीर केले एआय विदर्भापर्यंत कापसापर्यंत किंवा सोयाबीनपर्यंत येण्यासाठी किती काळ लागणार आहे काय येणाऱ्या महिन्या दुर्मिन्यात जी आपल्या टेक्नॉलॉजी आपल्या तुम्हाला सगळ्याला माहिती की शेवटी ही नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याचा आपण आपल्याला काय ठिकाणी उसाच्या बाबतीमध्ये ते आपल्याला माहिती माळेगावला ते सुरू आहे इतर पिकाच्या बाबतीमध्ये चांगलं सर्वां सर्वांसाठी एक चांगल्या प्रकारचं धोरण मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री लवकरच आणतायत त्यासाठी एक राज्याच्या लेवलची जे कमिटी एक एक चांगला सी ओ एक चांगला टेक्निकल सल्लागार याची निवडने नेमणूक ही झालेली आहे त्यामुळे लवकरच या आप बाबतीमध्ये संपूर्ण लवकरच येणाऱ्या त्या महिन्यात दोन महिन्यातच त्या बाबतीमध्ये प्रक्रिया सुरू होईल किती पिकं असतील किती पिकं सगळ्यात आता आपण सुरुवात हे नवीन नाही त्यामुळे नवीन आपल्यानंतर ते आपण आपल्या दृष्टीने सगळंच आलं पाहिजे त्यामध्ये दोन विभाग तुम्ही क्रीडा क्रीडा विभागाचे मंत्री होते कृषी विभागाचे काय फरक जाणवतो नेमकं तुम्ही जेव्हा आता सव्वा महिना झाला तुम्हाला शेवटी क्रीडा विभाग असू द्या किंवा कृषी विभाग असू द्या कृषी विभागामध्ये मी तुम्हाला माहिती आहे की मी शेवटी मी शेतकरी शेतकऱ्याचा मुलगा आहे मी माझा जन्म शेतीमध्ये झालेला आहे मी सकाळी झोपायला जातो सुद्धा मला शेती दिसते सकाळी उठलं तरी मला शेती दिसते शेतीशी माझं सगळं निगडीत आहे आणि क्रीडा विभाग क्रीडा बा, विभाग असो निश्चित प्रकारे क्रीडा विभागसुद्धा ह्या राज्याचा खूप मोठा आहे आणि खूप काम करण्याला तिथं स्कोप आहे पण भविष्यामध्ये निश्चित प्रकारे क्रीडा विभाग असू द्या किंवा कृषी विभाग असू द्या एकदा जबाबदारी दिल्यानंतर ही गोष्ट खरी आहे की शेवटी शेतकरी असलो तरी शेवटी सरकारच्या योजना नवीन धोरणं की माहिती घ्यायला थोडा वेळ लागतो परंतु माझ्या दृष्टीने दोन्ही विभाग शेवटी एक कामाचं चॅलेंजिंग आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला अनेक चांगले क्रीडापूटो ऑलिम्पिकला कसे जातील किंवा देश परदेशात आंतरराष्ट्रीय रेव्हलला कसे चमकतील हा एक अनेक एक आता कोकाटेसाहेब आहे ते त्यामध्ये लक्ष निश्चित प्रकारे घालतील आणि कृषी विभागाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे नवीन कुठल्या योजना आणल्यानंतर किंवा कुठल्याही एखादं धोरण आखल्यानंतर माझ्या शेतकऱ्याचं त्यामध्ये हित हे साधलं जाईल आणि शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचा जो शेतामध्ये तो एखादं पीक तो घेतो त्या पिकाला चांगल्या प्रकार उत्पन्न कसं जास्त उत्पादन त्यामध्ये जास्त मिळेल जास आणि त्याला त्याला ही आमची भूमिका राहील सारखे वागत आहे कुठंतरी ते प्रशासकीय अधिकाऱ्यावर दबाव टाकत आहे दोन हजार चोवीस ते चौदा एकोणीसच्या काळात त्यांनी ज्या पद्धतीनं चुकीचं वागलं त्याच मार्ग कोंडा जातात राजू शेट्टी आरोप करत आहे आणि कोण काय आरोप करतोय त्याच्यावरती मी काय अधिक जास्त काय बोलणार नाही परंतु मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो अजितदादा पवारसाहेबांना आम्ही लहानपणापासून ओळखतो उलटं आमच्या सभागृहामधले आमदार मंत्री हे उलट आमची त्यांच्यावरती एक सगळ्यांची एक कुरकुर असते त्यांची की दादा अधिकाऱ्यांचं सगळं ऐकतात आणि अधिकाऱ्यांना खरंच सांगतो संरक्षण देणारा एक नेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्या दिवशी जर घटना झाली सोलापूर म्हणजे माड्यामध्ये खरं सांगतो मी तिथं जर गेला तिथं जर पाहिलं लोकल जर विचारलं तर अक्षरशः शेत मुलांना शाळेत जायला म्हणलं तरी लोकांना मोटरसायकल नाही स्वतः खांद्यावरती घेऊन मुलामुलींना शाळेत आणायसाठी अक्षर सगळे रस्ते खराब होते आणि तिथं एका तिथल्या माजी सरपंच किंवा एखादा साधा कार्यकर्ता कार्यकर्ता सरपंच म्हणा साधा कार्यकर्त्यांनी फोन केला आणि दादांचं एक स्वभाव आहे की साधा कार्यकर्त्यांनी जरी फोन केला त्या फोनची दखल घेऊन शेवटी तो विषय काय त्या एका कार्यकर्त्याचा वैयक्तिक विषय नव्हता तो गावाचा विषय होता लहान मुलांच्या शाळेचा एखादी महिला आजारी पडली मी अक्षरशः त्या गावाला कुठलाही रस्ता मात्या मात्या की नसल्यामुळं त्यामुळे दादांचा ते दिसतो खरं तर मला आपल्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगायचं की ठीक आहे झाली घटना झाली पण त्या घटनेच्या मागचा उद्देश काय होता जर आपण जर उद्देश समजून घेतला तर तुम्हाला निश्चित प्रकारे दादांच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी लक्षात येतील ई ट्वेंटी फ्यूलवरून ज्या पद्धतीनं गडकरींवर टीका केली जाते

नेते एक कृषी असू द्या त्यांच्या अनेक म्हणजे त्यांच्या संकल्पना बघतो अनेक आपण आज गोष्टी पाहतो रोडच्या बाबतीमध्ये काय गोष्टी पाहतो पुलांच्या बाबतीमध्ये काय गोष्टी पाहतो की खरंच तो माणूस एक दूरदृष्टी असणारा माणूस आहे माझं म्हणणं आहे माझी त्या टीकाकारांना विनंती मला मला त्यांना विनंती करायची की गडकरी साहेबांचं सा काम हे खूप मोठं आहे आणि इतिरुणाच्या बाबतीमध्ये त्यांनी त्यांनी जे धोरण आखले आहे मी गडकरी साहेबांच्या धोरणाच्या बरोबरमध्ये कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांच्या कामाचा हंगाम आहे भर पावसाळ्यात असं नाही नाही खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ही तारीख आपल्याला सगळ्यांना ते आपण आज एक कार्यक्रम आहे आपला तर ते मला वाटतं परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या बाप आप यांनी आपल्याला खरं तर आजची वेळ दिलेली आहे आणि त्यांच्या वेळेनुसार खरं तर आपले आशिष जयस्वाल साहेब एक कामाचा माणूस एक जमिनीवर असणारा माणूस त्यांचं त्यांनी तो वेळ त्यांनी तारी दिलेली आहे त्या ते कार्य त्यांच्या वेळेनुसार हा कार्यक्रम का आपण घेतो शेतकऱ्यांचा वेळ महत्त्वाचा वाटत नाही का तुम्हाला श्री श्री रविशंकर यांचा वेळ महत्वाचा वाटत नाही ते शेतकऱ्यांसाठीच येत आहेत तिथं सामंजस्य करार जो शेतकरी शेतामध्ये मा जो पीक घेणार आहे त्यालाही कुठंतरी चांगल्या प्रकारची बाजारपेठ किंवा हक्काचं त्याला काहीतरी राहणार आहे तेव्हा हा हा कार्यक्रम घेतो म्हणजे माझं तर म्हणणं मोठं हा शेतकऱ्यांसाठीच कार्यक्रम आहे त्यामुळे तर शेतकरी म्हणून आपण सर्वांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे ठीक आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट